नमस्कार, न्यूज इंडिया नाईन मध्ये आपलं स्वागत आहे. तलासरीमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. उधवा गावातील डोंगरीपाडा येथे एकच परिवारावर दोन वेळा संकट आले. सन दोन हजार तेवीस रोजी दिवाळ रुपजी दळवी वय वर्ष सत्तावन्न हे उधवा ग्रामपंचायत अंतर्गत डोंगरीपाडा येथे राहत असून याच्या घराला अवकाळी पाऊस आणि वादळामुळे घर कोसळून पडले असता एका नांगराच्या बैलाचा मृत्यू झाला होता. ग्रामसेवक आणि सरपंच यांनी आश्वासन दिले होते की घरकुल देऊ, मात्र.
इथंच राहतात.
हा, इथंच राहतात.
मग त्यांच्या मागे घर अ, पडलेलं वा- वारा पाण्याने, न मग त्यांचे काय नुकसान वगैरे झालेलं?
पहिला घर मोडून पडलं, वारा पाणी आला, ती ती बैला मरली, एक गाय पण त्याची पण लुसगानी झाली. त्याला चीडफार पण करला, त्याची भरपाई देणे सांगला, ती पण नाही दिली. ग्रामपंचायतची ग्रामसेवक आला, सरपंच आला, तर तीही सांगला का आम्ही तुमचा खानापिना आखाना खराब झाला ते आम्ही भरपाई करून देऊ. तर भरपाई काहीच नाही तिला दिला ना. अजून घरकुल देऊ सहा लगेच आमच्या समोरच बोलून गेलं, पण घरकुल पण आजवरही दिला नाही अजून.
आता घर परत
आता परत घर पेटला तर घर पेटला तर तिथू भात, कपडं, खाना पिना सगळा पेटला, काहीच राहिला नाही.
म्हणजे आता दुसऱ्यांदा त्यांचा हा अपघात झाला, दुसऱ्या दुसऱ्यांदा नुकसान.
हा, दुसऱ्यांदाही झाला लुसगानी. कपडा आखा कागदपत्र हवा थोडा आखा सगळीच वस्तू पेटली.
घरकुल त्यांना घरकुल अजून भेटलंच नाही त्यांना?
नाही.
एकदा पण नाही.
यो तर आजोबाचा घर आहे.
हा,
आजोबाच्या घर.
हां.
हो.
म्हणजे त्याला नाही भेटला.
तिला
मग त्यांचे नाव आहे घर, जेव्हा घराचे नुकसान झाली
ते
हा, नाही
त्याच्यानंतर घरकुल भेटला नाही?
नाही भेटला.
भेटला, नाही भेटला. घर मोडून पडला, त्याची नुकसान झाली ती पण काही दिला नाही ना, घरकुल पण भेटला नाही त्याला.
ना आता अजून परत झालं.
ना आता अजून परत घर पेटला.
मग तुमची काय अपेक्षा आहे?
द्या पाहिजेत होता ते ग्रामपंचायत ते.
हम्म. आखा सगळा भरपाई त्याला दिली पाहिजे ना. आता घर पेटला ती कागदपत्रात आखा पेटलाच असेल, कागदपत्रा पण काही असेल नाही, तर त्यांना आखा सगळा मिळवून द्या पाहिजे.
हम्म. त्याच्यानंतर तिथं सरपंच मॅडम आणि अ, ग्रामपंचायत सदस्य ते तिथं पोहोचून आणि अ, त्यांच्याशी काय संवाद केला ते आपण जाणून घेऊया. काल सरपंच मॅडम आलेले आहे, मग त्यांनी काय खाण्यापिण्याची
हा, आली. गोट काढली जाधेला ते शुक्रवारी ते दुकान बंद सा तर उंदी दहा वाजता आणून द्या हेरत होती तर नाही आणून दिली.
म्हणजे आज आज मग आणून दिलं त्यांनी?
हं आज नाही.
आणून नाही दिलं.
हां.
आपण इथं बघू शकता की सरपंच मॅडम त्यांनी सांगितलं की इथं छोटे छोटे लहान लहान पोरं आहेत आणि त्यांना आता खाण्यापिण्याचे जे वस्तू होत्या तेही जळून खाक झाल्या. आणि मॅडमनी सांगितलं की मी उद्या अकरा वाजता, म्हणजे शुक्रवारची घटना, आज शनिवार आहे आणि शनिवारी मी अकरा वाजता आणून देईन, पण अद्यापही त्यांच्या घरी अ, खाण्यापिण्याचे वस्तू पोहोचले नाही. म्हणजे याचा अर्थ अ, कुठं ना कुठं तरी सरपंच मॅडम, ग्रामसेवक हे दिशाभूल करत आहेत.
तीन वाजता.
तीन वाजताची घटना.
हां.
कोणाला?
ये ग्रामसेवक ना ते आलं होतं पहिलं ना, अख्खं ये सदस्य ना अख्खंच आलं होतं.
मग तुम्हाला खा खाण्यापिण्याचे वस्तू वगैरे दिले त्याने?
नाही.
काहीच नाही दिलं?
नाही.
मग अ, सरपंचला वगैरे तुम्ही कळवलं होतं की सरपंच आलेले?
हां, आला सर इथे.
सरपंच मॅडम आलेले? मग त्यांनी खाण्यापिण्याचे काय?
हां, गोट करत होती पण नाही तिथे.
हां, मग काय सांगितलं त्यांनी?
काही चावल देव ना पीठ देव अशी बोलत होती, पण ह्या दुकाना बंद शुक्रवारी आज तर अशी बोलली.
हां, शुक्रवारी बंद दुकानं.
हां हां, का काल बोलत होती.
अ, सरपंच मॅडम यांचं असं म्हणणं होतं की उधवेचे मार्केट बंद आहे, त्याच्यामुळे मला तुम्हाला जे अत्यावश्यक जे वस्तू आहेत म्हणजे अ, भात, डाळ आणि मीठ, मिरची वगैरे ते मला देता आलं नाही. पण सेठ, अ, काल आपलं दुकान चालू होतं की बंद होतं?
चालू होतं.
मग आपल्या दुकानात कोणकोणत्या वस्तू भेटतात अत्यावश्यक?
आवश्यक किराणा सामान भेटतो.
किराणा सामान सर्व, म्हणजे त्या डाळ, भात,
डाळ, तेल वगैरे, मीठ वगैरे, मिरची बुकी, हळदर पावडर, सगळं किराणा आयटम सगळं आहे. ज्या आवश्यक वस्तू असेल खाणारी ते सगळं वस्तू भेटते आमच्याकडं.
मग सेठचं स्टोर याच्याकडे आलेलं आहेत आणि आपल्या समोर आहेत सेठ. अ, सेठ, काल आपलं दुकान चालू होतं?
चालू होता.
आपल्या दुकानात अ, काय काय वस्तू भेटतात म्हणजे घरगुती अ, अत्यावश्यक?
अख्खेच किराणाची लागती वस्तू अख्खीच भेटत आहे.
नक्कीच भेटत.
अख्खी.
काल सकाळपासून अ, कसा दुकान
सकाळी सात वाजता ते संध्याकाळी नऊ वाजता रात्री लगेच चालू होतं.
पर्यंत चालू होता? तर आपल्याला इथं अ, सेठनी सांगितलेलं आहे, आपण अ, बघू शकतो की
उधवा रेशनिंग दुकान नंबर चार जसू भोये यांनी वीस किलो तांदूळ दिवाळ दळवी याच्या परिवाराला तात्काळ मदत केली. दिवाळ दळवीच्या परिवाराने तिचे आभार मानले.
महाराज काहीतरी डोंगरीपाडा येथलं, तर त्यांना तुम्ही मदत केली का?
हां, केली ना, वीस किलो तांदूळ दिले.
वीस किलो तांदूळ.
हां.
मग आता त्यांना तुम्ही अशीच मदत करणार की फक्त वन टाइम करणार?
आता कधी पण कोणाचं काय घटना घडली, पाण्यात कोणी काय झालं काय, तर मग करते मदत.
ठीक.